नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जीवनात येणारी प्रत्येक व्यक्ती व परिस्थिती माणसाला बरेच काही शिकवत असते. बांधवांनो, व्यक्ती कोणासोबत कसे वागावे, बोलावे हे शिकवते, तर परिस्थिती कोण आपले व कोण परकी हे शिकवते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावात एक सावकार होता. त्याच्याकडे धन दौलत पद पैसा सर्व काही होतं, सर्व काही होतं आणि धन दौलत पद पैसा सर्व काही होतं. मग काही लोक धन दौलत पद पैसा असल्यामुळं आणि हे असल्यामुळं सर्व काही असले काही त्याचा फायदा घेऊ लागले. काही समजा त्याला हे करू लागले, मदत करू लागले, काही हे करू लागले, त्याचे कामं करू लागले, तर काही त्याचा गैरवापर करू लागले, त्याचा फायदा घेऊ लागले. उदा म्हणजे त्याला एखाद्या याच्याच माहिती सांगणे, हे करणं आणि त्याला हे क एखादं उभं करणं किंवा बाई बाटली पत्ती मटका गुटखा याच्या नादी लावणं, म्हणजे त्याच्या फायद्यासाठी काही माणसं असं करू लागले. असं करता करता त्या सावकाराच्या पिणं खाणं याची सवय लावली, पिणं खाणं, आणि नंतर मग हळूहळू त्याच्याकडे जे धन दौलत पै पैसा ह्या पिणं खाणं आणि खेळल्यामुळं ते हळूहळू त्याचं कमी कमी होत गेलं, तो विकतच गेला आणि आणि ते लोक त्याचा फायदा घेऊ लागले सवय लावल्यामुळं आणि त्याचं ते विकत घेऊ लागले. त्याचा परिणाम त्याच्याकडे जे धन दौलत पद पैसा परिस्थिती होती ते जवळपास संपत संपत आलं. कशामुळं? तर त्या त्याच्या जवळच्या माणसामुळं, वाईट वागणाऱ्या बोलणाऱ्या आणि याच्यामुळं, खोट्या परिस्थितीमुळं, खोट्या खोट्या याच्यामुळं, परिस्थिती खोट्या वागण्यामुळं त्याचा परिणाम तो व्यसनाधीन झाला आणि त्याच्याजवळचं ते सर्व काही त्यानं गमावलं आणि तो हे झाला, त्याचं असलेलं सर्व काही त्यानं गमावून टाकलं. पद पैसा प्रतिष्ठा हे सर्व काही गमावलं आणि तो त्याची जी धन धनदौलतसुद्धा गमावली. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढं की जीवनात येणारी माणसे ओळखा, कोण आपलं कोण परक, कोण स्तुतीपाठक आहे, कोण हितचिंतक आहे हे ओळखा. नसता तुमच्यावर सुद्धा अशी वेळ येऊ शकते. कारण स्तुतीपाठक मान त्याचा फायद्यासाठी जवळ येतात आणि जे हे असतात स्तुती पाठे त्याच्या फायद्यासाठी जवळ येतात आणि जे आपले हे असतात, चिंतक असतात, हितचिंतक असतात, ते मात्र असं वागू नको, तसं वागल्यानं असं असं होईल असं सांगतात, तसं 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 होईल, चांगलं वाईट परिणाम सांगतात. आणि स्तुती पाठक फक्त स्तुती करतात आणि त्याचा स्वतःचा फायदा करून घेतात आणि वाईट मार्गाच्या नांदी लावतात. एवढ्या ठिकाणी मला सांगतो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हणलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद मित्रांनो पूर्ण ऐकल्याबद्दल.